पाणी पुरवठा सुरळीत करा. पाणी पुरवठा सुरळीत करा. पाणी आमच्या हक्काचं. केडीएमसी, अरे केडी. पाणी पुरवठा सुरळीत, पाणी आमच्या हक्काचं. अरे केडीएमसी, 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 पाणी पुरवठा सुरळीत करा. हक्काचं. पाणी आमच्या हक्काचं.
पाण्या पाण्यासाठी असं सांगतो की जी प सडलेली पाईपलाईन आहे ती चेंज करा. सगळ्यात पहिले पाणी द्या.
गटारामधून पाणी,
गटारामधनं पाणी येतंय, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. अधिकारी वारंवार येऊन फक्त दिलासा देऊन जातात आहे. तुम्ही चक्रवाढ व्याज घेताय आमच्याकडनं, थकलेलं पाण्याचं पाण्याचं बिल पुरेपूर घेतात ते, मग पाणी का देत नाही?
चक्रवाढ पाण्याचं व्याज घेत आहेत आणि आणि
आमच्या हक्काचं पाणी का तुम्ही देत नाही? आज आम्ही एवढे सगळेजण का आलेलो आहे तर पाण्यासाठी. पाणी गणपती गेला तरी पाणी नाही, पित्र गेले तरी पाणी नाही, पण आता नवरात्र आली आहे म्हणून आम्ही सगळ्या या महिला भगिनी एक संघात उतरून नगरपालिकेमध्ये आलेले आहे.
रस्त्यावर उतरलेलो आहे आणि महानगरपालिकेत आलो
तरी जर आता जर अधिकाऱ्यांना जाग येत नसेल तर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल.
आणि अत्यंत घाणेरडं पाणी पित आहे
आमचं पाणी हक्काचं आहे ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही, आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेलं आहे, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
आणि पाणी अतिशय घाण.